गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय. मी आता ईव्ही घेऊन आलो, Tata Curvv EV पाठीमागे बघताय माझ्या. तर आपण आहे ना रेंज टेस्ट करणार आहोत. चार्जिंग कसं करायचं गाडीमध्ये ऑलरेडी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि याचं रेंज टेस्ट करणार. मिनिमम एक शंभर किलोमीटर, नव्वद शंभर किलोमीटर आसपास चार्ज करूया आणि गाडी किती पळते ना, किती पर्सेंटेजमध्ये आपण ते चेक करणार आहोत. खूप इझी आहे. अं, तर फर्स्ट हा रेंज टेस्ट असणार आहे आपल्या व्हिडिओवर, इन्स्टा पेजवर पण तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, Tata Curvv EV ही समोर तुम्ही पाहताय आणि चार्जिंग करणं खूप इझी आहे. अं, पहिल्यांदा ॲप्लिकेशन्स तुम्हाला कुठले जे डाउनलोड करा. टाटा पॉवर इझिड आहे, जिओ बी पी आहे, then charge zone आहे, स्टॅटिक आहे, एम जीचं ई हब आहे. तुम्ही कुठलंही ॲप्लिकेशन यूज करू शकता. एक कन्सर्न काय आहे की प्रत्येक ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला मिनिमम पैसे टाकावे लागतात. तो एक माझा मेन कन्सर्न आहे. तिथे आहे ना थोडं अपडेट करायला पाहिजे. बाय डिफॉल्ट तुमचे गुगल पे किंवा यू पी आयनं डायरेक्ट पेमेंट करता आलं पाहिजे. फक्त सिंगल मल्टिपल पैसे टाकून तिथे अडकवण्याची गरज नाही असं मला वाटतं. असं असायला पाहिजे काहीतरी सिस्टीम. आता चार्जिंग कसं करायचं, ही Tata Curvv EV आहे आपल्याकडे, ठीक आहे. तर याचा जो रेंज टेस्ट आपण करणार आहोत, आता गन डायरेक्टली लावायची आपल्याला. सिम्पल कॅल्क्युलेशन, ॲप्लिकेशन डाउनलोड करा, अमाऊंट टाका आणि चार्जिंग तुमचं स्टार्ट होणार, इनिशिएट करा. जो कुठला चार्जर आहे, फास्ट चार्जर आहे, स्लो चार्जर आहे, किती वॅटचा आहे तो तुम्ही चेक करा. मिनिमम थर्टी किलो वॅटच्या आसपास तुम्ही चार्जिंग असेल तो घ्या, म्हणजे टाइम जास्त लागणार नाही चार्ज करायला. फोर्टी मिनिटच्या आसपास हा सिक्स्टी किलो वॅटच्या चार्जरनं गाडी चार्ज होते ऐंशी पर् ऐंशी पर्सेंट चार्ज करण्यासाठी. हा मी चार्ज करतोय. खूप इझी सिम्पल तरीका आता तुम्हाला मी सांगितलेला आहे. एक दोन फर्स्ट अटेम्प्टमध्ये कधी कधी कनेक्ट होत नाही, सेकंड थर्ड अटेम्प्ट लागतात तुम्हाला चार्ज कनेक्ट करायला, कारण इनिशिएट होतं, then तुमचं इन्सुलेशन टेस्ट केली जाते, then गाडी गरम आहे की नाही ते सुद्धा चेक केलं जातं. ते सगळं इथं चेक केलं जातं. तर चार्जिंग चालू झालेलं आहे. आता गाडीमध्ये किती पर्सेंट चार्जिंग आहे बघूया आपण. थर्टी एट पर्सेंट चार्जिंग आता ॲज ऑफ नाव दाखवते मित्रांनो इथे. Okay, thirty eight percent. Let see गाडी आपली किती पळते. ठीक आहे, तर हा चार्जर इथे लावलेला आहे आपण आणि गाडी चार्ज करायला चालू केलेली आहे. प्रॉब्लेम असा झाला आहे मित्रांनो की चार्जिंग आहे चालू होती, अचानक लाईट गेलेली आहे, काहीच करू शकत नाही अशा ठिकाणी. तुम्हाला परत दुसरीकडे जावं लागेल, तिथं चार्ज करावं लागेल. हा एक मेन प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, अगेन चार्जिंग स्टेशन आता मी शोधलेलं आहे. हा न्यू चार्जर आहे, ई फिल इलेक्ट्रिक. तर इथे आपण येऊन चार्ज करणार आहे. तर हा एक मेन कन्सर्न आहे की तुम्हाला charging station initially use to व्हायला लागतं, फाइंड आउट करावे लागतात, मल्टिपल ॲप्लिकेशन्स तुम्हाला यूज करावे लागतात. That is the one thing, but it's okay. Running cost किती होणार आहे ना, तुम्ही एक शेवट व्हिडिओमध्ये सांगेन, कारण किती वेळा चार्ज केला, किती लागलं एक्झॅक्टली पैसे, याच्याबद्दल आपण आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, नाईन्टी फाय पर्सेंट चार्जिंग झालेलं आहे मित्रांनो, बघू शकता इथे. आणि बॅलन्स संपल्यामुळे चार्जिंग ऑटोमॅटिकली डिस्कनेक्ट झालेलं आहे. तर नाईन्टी फाय पर्सेंट आहे, रेंज दाखवते Eco सिटीवर दोनशे अठ्ठ्याऐंशी, इको मोडवर तीनशे पाच किलोमीटरची. ठीक आहे. तर आता नाईन्टी फाय पर्सेंट म्हणजे sixty percent, thirty five to ninety five charge करायला sixty percent near about charging करण्यासाठी सातशे नव्वद रुपये मी खर्च केलेले आहेत. आता सातशे नव्वदमध्ये किती किलोमीटर चालेल माहीत नाही आहे, पण आपण रेंज टेस्ट करणार आहोत इको मोडला, जी किती पर्सेंटमध्ये किती किलोमीटर गाडी चालते. त्यासाठी काय करणार आहे आपण आहे ना, मीटर याचा झिरो करूया पहिल्यांदा तर. Okay, wheel steering wheel alignment याच्यात तुम्हाला पाहायला मिळते. ओके, आता हा ए ट्रिप आहे, ही बी ट्रिप आहे. तर मी आहे ना बी ट्रिप झिरो करतो मित्रांनो, हे तुम्हाला डिस्टन्स समजून येईल. ओके, हे झिरो केलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, बघू शकता. आता याच्यानंतर आपण किती पर्सेंटमध्ये किती गाडी चालणार आहे ते चेक करणार आहोत. चला मित्रांनो, Tata Curvv E V चालवतोय मी. गाडीबद्दल काय बोलू, एवढी सुंदर ही कुपे एसयूव्ही बनवलेली आहे. ईव्ही मधील एवढ्या कमी प्राइस मधील कुपे एसयूव्ही म्हणजे Tata Curvv. गाडीमध्ये इको मोड, नॉर्मल मोड आणि तुमचे स्पोर्ट्स मोड भेटतात. तिन्ही मोडची रेंज वेगवेगळी असते. एसी यूज कराल तर पंचवीस ते तीस किलोमीटर रेंज मित्रांनो कमी होते, जी मी तुम्हाला तीनशे तीन बोललो होतो, ते एसी यूज केला दोनशे पंच्याहत्तर झालेले आहे नाईन्टी फाय पर्सेंटला. ही Tata Curvv आहे दोन पॅकमध्ये आहे, फोर्टी फाय आणि फिफ्टी फाय. माझ्याकडे आहे फोर्टी फाय वाली, जी क्लेम रेंज आहे चारशे तीस. ॲक्च्युअल मध्ये किती देते हे डिपेंड करतं ड्रायव्हिंग कंडिशनच्या वर, आणि फॉरवर्ड कॉलिजन वॉर्निंग सारखे ॲडासचे फीचर्स भेटतात. आता जर फीचर्स बोलायचं झालं, मी मोठा मोठा तुम्हाला सांगतो. ही टचस्क्रीन आहे बारा इंचाची, खूप जबरदस्त आहे. हरमन टचस्क्रीन आणि जेबीएलचे साऊंड सिस्टीम अप्रतिम आहे. डिजिटल क्लस्टर आहे, अप्रतिम दिसतं, म्हणजे काही इश्यू नाही. अँबियंट लाइटिंग आहे, automatic day night rear view mirror, automatic A C आहे, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे, जो खूप छान आहे. Four spoke steering wheel, automatic तुमचे हेडलाइट्स, ऑटोमॅटिक हेडलाइट्स, त्याच्यामध्ये सुद्धा जो हेडलाइट्स आहेत म्हणजे हायबीम आहे तो शिफ्ट होत राहतो बेस्ड ऑन पुढचा व्हेकल कुठला येतो त्याच्यावर. आता फीचर बद्दल झालं, एकशे अठ्ठेचाळीस बी एच ची पॉवर ही इलेक्ट्रिक मोटर जनरेट करते मित्रांनो. आणि वॉरंटी सुद्धा तुम्हाला चांगली याच्यावर बघायला भेटते, आठ वर्षाच्या आसपास नियर अबाउट. तर गाडी लॉंग रूटला तुम्ही जेव्हा घेऊन जाता तो डोक्यात मारत असतो, फिअर असतो रेंज फॅक्टर. बघा मित्रांनो, रेंज फॅक्टर हा कायमस्वरूपी राहणार आहे, पण आता चार्जिंग स्टेशन खूप वाढत चाललेले आहेत.
आणि महत्वाचा तोच एक मोठा निगेटिव्ह आहे, मल्टिपल ऍप्लिकेशन डाउनलोड करावे लागतात, तिथे पैसे टाकून ठेवावे लागतात. चार्जिंग स्टेशन शोधणं, तिथे जाऊन चार्जिंग मिळणार न मिळणार हा मोठा क्वेश्चन असतो. तो एक मोठा निगेटिव्ह आहे. बाकी कंपन्याचा चांगला मोठा प्रयत्न करतायत. अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल जर तुम्हाला यूज करता असेल तर बेस्ड ऑन पुढचं व्हेकल ही गाडी आहे ना तुमच्या चालत असते, स्पीड आहे तसं तुम्ही घेत असता. तर आपण जी रेंज काढतोय ती इको मोडवर काढतोय, ऐंशी ते शंभर च्या मध्ये रेंज असणारी. आपण पुण्याला चाललेलो आहे साताऱ्यावरून आणि ही रेंज आपण टेस्ट करणार आहोत. गाडी खरंच खूप छान आहे. आता मी हँडलिंग बद्दल बोलतो. इतकं क्रिस्प स्टेअरिंग आहे ना की फील होतंय की टायर एक्झॅक्टली कुठे आहे, तेवढं क्रिस्प आहे. इंडिकेटर तसं द्यायला तुम्हाला राईट और लेफ्टचा तुम्हाला व्ह्यू तुमच्या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरवर पाहायला मिळतो. परफॉर्मन्स पॉवरफुल आहे. इको मोड, स्पोर्ट्स मोड अप्रतिम आहे, इतका पॉवरफुल आहे विचार करू नका. त्याच्यानंतर विजिबिलिटी खूप चांगली आहे. ओके, इकडून तुम्ही बघू शकता सगळं तुम्हाला प्रॉपर दिसतं. टँक चालवण्याचं फील येते. फाय स्टार सेफ आहे, लेवल टू अडास आहे, A B S E B D, six airbags हे फीचर्स याच्यात मिळतातच. तर पॉवर हा सीट बद्दल आता कम्फर्ट बद्दल बोलूया. सस्पेन्शन थोडं सॉफ्ट साईडला दिलेलं आहे, म्हणजे सॉफ्ट हार्डच्या मध्ये आहे, ट्यून केलंय. सिटिंग पोझिशन चांगली कम्फर्टेबल आहे. थोडा थाय सपोर्ट जास्त असतो आणि शोल्डर सपोर्ट जास्त असतो, म्हणजे पाच अकराच्या जी साईज माझ्या एवढे साईजवाले लोक आहेत त्यांनाही कम्फर्टेबल वाटले असते. No doubt it's still comfortable, but थोडं पाहिजे हेडरेस्ट थोडा थोडा मोठा असतं तर मित्रांनो चांगली गोष्ट झाली असती. याच्यात ब्रेक रिजनरेटिव्ह सिस्टीम भेटते, त्याचा यूज करून सुद्धा तुम्ही रेंज आहे ती वाढवू शकता. अशा प्रकारे टाटा कर्व आहे. थम्सअप आहे टाटा कर्व टाटा लोकांसाठी की असली ही गाडी खूप एस यू व्ही इलेक्ट्रिक मध्ये तुम्ही घेऊन आलाय आणि I am really really proudful की मला ही गाडी चालवायला मिळते. निगेटिव्ह पण मी तुम्हाला सांगितलंय मित्रांनो की काय आहे याचं, जे आहे रेंज फिअर आणि दुसरं आहे की चार्जिंग स्टेशन शोध शोधावे लागतात मित्रांनो, तो एक मोठा कन्सर्न आहे. तर मित्रांनो आपण पोहोचलोय पुण्यामध्ये. समोर बघू शकता एकशे तीन किलोमीटर गाडी चाललेली आहे बी ट्रिप आणि सिक्स्टी सिक्स पर्सेंट चार्जिंग शिल्लक आहे. रेंज दाखवत होती आपल्याला तीनशे तीन किलोमीटर, आता दाखवते range two forty six kilometre, जेव्हा नाईन्टी फाय पर्सेंट होते. तर म्हणजे ट्वेंटी नाईन पर्सेंटमध्ये मित्रांनो एकशे तीन किलोमीटर ही गाडी चाललेली आहे. त्याचसोबत मला असं म्हणायचे की म्हणजे तीन ते चार किलोमीटर गाडी चालते. मित्रांनो आपण मुंबईत पोहोचतोय आणि हे तुम्हाला मी रिडिंग दाखवतोय. दोनशे अडतीस किलोमीटर गाडी आपण चालवली, एकशे साठची रेंज अजूनही आहे आणि नव्वद पंच्याण्णव टक्के आपण चार्ज केली होती, तेहतीस टक्के चार्जिंग शिल्लक आहे अजूनही. सो मोठं मोठं करत झालं बासष्ट पर्सेंटमध्ये दोनशे अडतीस किलोमीटर गाडी चाललेली आहे. कॅल्क्युलेशन लावा तुम्ही कसं आहे. फायनली मित्रांनो घरी पोहोचलोय मुंबईत. पुण्याचा एक स्टॉप झालाय आणि आता आपण रेंज काढूया, किती गाडी रेंज देते ना तुम्हाला मी सांगतो ती इन्फॉर्मेशन.
तर मित्रांनो, नुकताच पोहोचलोय मी. आता गाडी पार्क केली. दोनशे एकाहत्तर किलोमीटर आपली गाडी चाललेली आहे. पंचवीस टक्के चार्जिंग शिल्लक राहिलेलं आहे आणि नाईन्टी फाय पर्सेंट आपण चार्जिंग सकाळी केलं होतं, म्हणजे नियर अबाउट सेव्हन्टी पर्सेंट, म्हणजे टू सेव्हन्टी वन किलोमीटर गाडी चाललेली आहे आणि अजूनही एकशे बारा किलोमीटरची रेंज दाखवते. लेवल टूवर आपण ब्रेक रिजनरेटिव्ह ठेवलं होतं. तर कॅल्क्युलेशन तुम्हीच लावा मित्रांनो. दोनशे एकाहत्तर प्लस एकशे बारा जवळजवळ होतात तीनशे ऐंशी ब्याऐंशी किलोमीटर पंच्याण्णव टक्क्यामध्ये आणि सकाळी तीनशे तीनचं रेंज दाखवतो, म्हणजे सगळं ड्रायव्हिंगवर डिपेंड आहे. चारशे तीसची कंपनी क्लेम आहे फोर्टी फाय किलो वॅटच्या बॅटरीसाठी, म्हणजे जी Tata Curvv E व्हीमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि फिफ्टी फायसाठी जास्त आहे, तर फोर्टी फायच्या नुसार चारशे तीस आहे. तर ही तीनशे नव्वद किलोमीटर आत्ता समोर दाखवते, तीनशे नव्वद, तीनशे ब्याण्णव पंच्याण्णव टक्केला. तर ही हंड्रेड पर्सेंट असेल, डेफिनेटली चारशे दहा, चारशे वीसच्या आसपास ही रेंज दिली असती. आता आपण गाडी कशी चालवली होती? एकशे वीसचं स्पीड गेलं होतं सातारा टू पुणे येता येता. आणि पुण्यामध्ये सिटीमध्ये गाडी चालवली, मुंबईला आलो, मुंबईमध्ये आपल्याला ट्रॅफिक भेटलं, पनवेलच्या पुढे ट्रॅफिक आहे. हे सगळं मिळून, म्हणजे सिटी हायवे मिळून आपल्याला अशी रेंज येते. नॉनस्टॉप आलोय मित्रांनो पंच्याण्णव पर्सेंटपासून, तर सेव्हन्टी पर्सेंट दोनशे एकाहत्तर किलोमीटर गाडी चालली. अमेझिंग रिझल्ट, अमेझिंग आहे. मायलेजसाठी जर तुम्ही म्हणजे जो होता फिअर फॅक्टर, रेंज फिअर, तो इथे तुम्हाला सॉल्व्ह होताना दिसत आहे. तर Tata Curvv E ची रेंज जबरदस्त आहे. शॉर्टमध्ये व्हिडिओ होता मित्रांनो तुमच्यासाठी आणि I hope हा व्हिडिओ क्लिअर झाला असेल तुम्हाला की Tata Curvv E V range किती देते. फोर्टी फाय किलो वॅटची बॅटरी असलेली गाडी, अकॉम्प्लिश प्लस हे व्हेरियंट आहे.